dhananjay munde आणि करुणा शर्मा पोटगी प्रकरणात आज सुनावणी होणार असल्याचं समजतंय. आज मुंबईच्या माझगाव कोर्टामध्ये ही सुनावणी होईल. कोर्टामध्ये करुणा शर्मा लग्नाचे पुरावे सादर करणार आहेत. dhananjay munde आणि करुणा शर्मा यांचं अधिकृत लग्न नाही. dhananjay munde यांच्या वकिलांनी हा कोर्टामध्ये युक्तिवाद केलेला होता. dhananjay munde आणि करुणा शर्मा यांच्या दोन मुलांचे आई आणि नेमके वडील कोण असा प्रश्न न्यायाधीशांनी dhananjay munde यांच्या वकिलाला विचारलेला होता. आजच्या सुनावणीत नेमकं काय घडतं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. माझगाव कोर्टात, मुंबईच्या माझगाव कोर्टात या प्रकरणासंदर्भातली ही महत्त्वाची सुनावणी होईल आणि विशेषतः dhananjay munde यांच्या भूमिकेकडे विशेष लक्ष असेल, कारण कोर्टानं त्यांना सवाल उपस्थित केलेले आहेत. सोबतच करुणा शर्मा सुद्धा लग्नाचे पुरावे आज कोर्टामध्ये सादर करणार अशी माहिती समोर येते आहे. dhananjay munde आणि करुणा शर्मा यांचं लग्न अधिकृत नाही असा युक्तिवाद मागच्या सुनावणीवेळी dhananjay munde यांच्या वकिलाने केलेला होता. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, नेमकी कधी या सुनावणीला सुरुवात होणार आहे आणि आजच्या सुनावणीमध्ये नेमकं काय घडू शकतं?
गौरी, आज सकाळी अकराच्या नंतर ही सुनावणी आहे ती अपेक्षित आहे आणि आजच्या सुनावणीमध्ये dhananjay munde आणि karunamunde यांना दोघांनाही आपल्या लग्नाचे पुरावे आहेत ते देण्यासंदर्भात कोर्टाने मागच्या सुनावणीच्या वेळी आदेश देण्यात आलेले होते. आपण पाहिलं तर karunamunde यांनी याचिका करत dhananjay munde यांच्याकडून पोटगी मिळावी यासाठी ही संपूर्णपणे याचिका होती. तर बांद्रा न्यायालयाने या संदर्भात निर्णय देखील देण्यात आलेला होता, परंतु याच निर्णयाला आव्हान देत माझगाव कोर्टामध्ये dhananjay munde स्वतः गेलेले होते आणि त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण सुरू झालेलं असताना आता karunamunde यांनी जवळपास पंधरा लाख रुपये महिना एवढी पोटगी मागण्याच्या संदर्भात याआधी देखील बोललेलं आहे. त्यामुळे आज कोर्टामध्ये हे दोघंही पुरावे सादर करणार असून कोर्टाचं या संपूर्ण प्रकरणात कशा प्रकारे निष्कर्ष असणार आहे आणि या प्रकरणात आता karunamunde किंवा dhananjay munde यांना काय सूचना कोर्टाकडून मिळतात हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच निखिल, या सुनावणीकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.